नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सुरेल गीतातून नववर्षाचे उत्साहात स्वागत. श्री बालाजी शिक्षण सहकार व औद्योगिक समुह इचलकरंजी यांच्या वतीने गुढीपाडवा अर्थात नववर्षाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री बालाजी समूहाचे संस्थापक अध्यक्ष मदन कारंडे यांच्या कल्पनेतून गेल्या सतरा वर्षापासून स्वर मैफिलीची परंपरा जोपासली आहे. यावेळी अजित परब, अभिषेक तेलंग, सुगंधा दाते यांनी गीते गाऊन कार्यक्रमाचा रंग भरविला. सोनी मराठी वाहिनीवरील निवेदिता माझी माझी ताई मधील अभिनेते अशोक फळदेसाई तर मोठी स्वप्न या मालिकेतील अभिनेत्री विजय बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री व सौ आनंदा कराळे यांच्या शुभ हस्ते गुढी उभारण्यात आली. वेशभूषा केलेल्या रसिकांचे शिल्ड व पुष्प देऊन गौरव करण्यात आला. तर या कार्यक्रमास secretary Mahesh Kolikal, doctor Vilas Joshi, E V Tare sir, Shri Bhagwan Kambure, D M Kasture, Gajanan Kadolkar, Mangesh Kambure, Shirish Kamble, Shivaji Karande, Vijay Babar, तहसीलदार, प्रशालेचे मुख्याध्यापिका एम एस रावळ मॅडम असे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सदरचा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास रसिकांच्याकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या शेवटी इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष माजी नगरसेवक नितीन जांभळे यांच्या दुःख निधनाबद्दल त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभावी यासाठी कार्यक्रमाच्या शेवटी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.